व्यक्तिमत्व डॉक्टर A P J Abdul Kalam यांची जयंती, यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते.
हा.
तसेच आपल्या राजुरीमध्ये विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
हा. नाही नाही.
त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित ग्रामनेते, उपसरपंच तसंच एम डी घंगाळे साहेब असतील, तसेच उपस्थित सर्वच विविध संस्थांचे पदाधिकारी, सन्माननीय बाळासाहेब आवटी असतील, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके, सर्वच ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
नाही, ते त्यावेळेस होता, पण आता दिले त्यांना, विकले ते आपण आवटीला. नाही नाही.
सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करते.
हा.
खरं तर सौर ऊर्जा प्रकल्प राबवणे यामागचा सर्वात मुख्य उद्दिष्ट म्हणजे गाव विजेच्या दृष्टिकोनातून स्वयंपूर्ण व्हावं या दृष् या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी अत्यंत चांगला असा निर्णय घेऊन दोन अठरा के किलोवॅटचे जे सौर ऊर्जा प्रकल्प उभारले, याचा भविष्यामध्ये निश्चितच फायदा होईल.
हा, मी ना कसं एकदा खात्री करतो बंधूंना, त्यांना फोन करतो, एक्झॅक्ट काय आहे ते नक्की.
तसेच आपल्या ग्रामपंचायतच्या लिफ्टचं उद्घाटन असेल, ज्येष्ठांना ये जा करत असताना अडचण अडचण होत होती, त्यामुळे क खरं तर अत्यंत अभिनव असा उपक्रम आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवला. आपण सर्वच ग्रामपंचायत सदस्यांनी देखील अत्यंत चांगलं सहकार्य केलं, त्यांना देखील धन्यवाद देते. आणि आप आज आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल, तसेच डि डिजिटल सेवा जे आहे त्याचा देखील उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या दृष्टी डिजिटल सेवा या माध्यमातून खरं तर अनेक विविध शासकीय योजना असतील, या सर्वसामान्य आणि तळागाळातील लोकांना पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून खरं तर व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक या माध्यमातून तत्काळ लोकांना माहिती मिळावी या हे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायतने डिजिटल सेवा हा उपक्रम चालू केला आहे. तसेच आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद देते. आणि यानंतर आमची ग्रामपंचायतची मासिक मीटिंग आहे, सर्वांनी या ठिकाणी थांबावं. धन्यवाद.
चला.